नाशिकच्या चांदवड तालुक्यातील धनगर समाजाचा चांदवड मनमाड रोडवरील रेणुका लॉन्स येथे धनगर समाजाचा मेळावा पार पडला. याप्रसंगी राज्यभरातील यशवंत सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते. नांदगाव, चांदवड, मनमाड, मालेगाव आदी भागात धनगर समाजाचा उमेदवार देणार असं महाराष्ट्र राज्य यशवंत सेनेचे सरचिटणीस माधव गडदे यांनी घोषित केलं. या कार्यक्रमात शपथ घेऊन सांगितले की आतापर्यंत धनगरांचा फक्त वापर केला होता. धनगर काय असतो हे आता राज्य सरकारला दाखवून देणार असं या मेळाव्यात सांगितलंय.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. मी आज ह्या नाशिक जिल्ह्यातून सुरुवात करतोय की जिथं आमच्या अहिल्यादेवी होळकरच्या पवित्र पदस्पर्शाने पावन पावन झालेले, श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून आज मी निघालो आहे की मला लोकांना एक सांगायचं की लोकसभेमध्ये धनगर समाजाची मतं तुम्हाला चालली, आमचा उमेदवार तुम्हाला चालत नाही. आमचा एक उमेदवार तुम्ही खासदार आम्ही ठेवला होता इथं परभणीमध्ये, तोही तुम्ही पाडलात. तुम्ही जाणून बुजून पक्षीय राजकारण करताय, धनगर समाज तुम्ही वंचित ठेवताय. विधानसभेमध्ये आमचे एक आमदार आहे, तोही तुम्ही पाडी तयार केलेली आहे. म्हणजे आमचा जन्म का तुम्हाला मतदान करायला झाला आहे? ते चालणार नाही. जर तुम्हाला आमच्या जर गुणवत्ता दिसत नसेल तर आम्हाला पक्षात गुणवत्ता दिसत नाही आहे. आम्ही इथून पुढे उभे राहू. आणि आमचा जरांगे पाटलाबरोबर जर उद्या जरांगे पाटला 288 उमेदवार उभे केले ते धनगर समाज यशवंत झाला जरांगे पाटलाबरोबर लढाई लढेल. तर आमच्यात नालायक आहेत, त्यांच्यात पण काय नालायक लोक आहेत ना. मराठा समाज जरांगे पाटील रस्ता का उतरलाय? ते 150-200 घरांनी येत ना, फक्त ते नातेवाईकांना पुढं आणते. बाकीचा मराठा समाज काय अवस्था त्यांची आहे? आणि ओबीसी मराठा आणि धनगर असा वाद लावून काय मजा नाही या गोष्टीमध्ये. सरकार द्यायची नाही, नीतिमत्ता नाही आहे. आमचे 70 वर्ष जो आमचा एसटीच्या नावाने जो आरक्षणाचा निधी येतो तो खातं कोण आहे? आणि भूलथापा सगळ्या ते राजकीय षडयंत्र, फडणवीसांनी षडयंत्र बंद करावं. फडणवीसांनी नाव घेऊन सांगतोय, फडणवीसांनी हे षडयंत्र बंद करावं. गोपीचंद पडळकरांना ताकद दिली, अखेर लढला लढला, आम्हाला आरक्षण मिळालं नाही. आज त्या जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये आमचा हाके उभा करतायत, म्हणजे आम्ही एकमेक डोकी फोडावीत आणि तू काय करतो, मजा बघतोयस. त्या बामणी कवा मराठा चालणार नाही. धनगर आणि मराठी जर दोन मनगट एकत्र आली ना तर दिल्लीवर राज्य करतात, हा इतिहास आहे. तर फडणवीसला माहीत नसेल तर फडणवीसचा अभ्यास करावा.
2014मध्ये देवेंद्र फडणवीस ज्या टायमाला ह्या कॅबिनेटमध्ये आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का भाजपाला तुम्ही साथ द्या, आम्ही तुमचं एसटीचं आरक्षणाच्या संदर्भात बोलू. याच्या संदर्भात काय सांगा?
तुम्हाला खरं तर तुम्ही माझे मार्मिक प्रश्न विचारला की आम्ही 70 वर्ष त्या काँग्रेस राष्ट्रवादी मतदान कंटाळतो. आमच्या 4 पिढ्या त्यांना मतदान मेले, त्यांनी आम्हाला दिलं नाही. म्हणून आम्ही हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पहिल्या अधिवेशनात आरक्षण देऊ. धनगराचे प्रश्न मला माहिती आहेत, माझ्याकडं टेम्पो भर पुरावे आहेत. त्या एका मोठ्या आशेने त्या बारामतीला मोठा मोर्चा निघाला होता की कुठेतरी हा देवेंद्र फडणवीस भविष्यातला मुख्यमंत्री आहे आणि तो जर सांगत असेल तर आम्ही सर्व धनगर समाजाने वन साईड मतदान केलं. हे बघ मोदी लाट आहे. मी तुम्हाला सांगतो, मोदी लाट बीट नव्हती, धनगराची लाट होती आरक्षणाची. म्हणून तुम्हाला ते बीजेपी वन साईड सत्तेमध्ये आली. आता बीजेपी वन साईड सत्तेत येऊन दाखव. आज पण यांना वेळ आहे. यांनी आज पण या सरकारने, शिंदे सरकारने शिंदेच्या नावाखाली तो फडणवीस जर राजकारण करतोय, फडणवीसांनी एक काम करावं की आमच्या केंद्राला कळावं धनगर धनगर एक आहेत. तुम्ही आमची वाट लावली, एक माणूस उभा केला फक्त अख्ख्या 1.5 कोटी धनगर समाजासमोर कोर्टामध्ये.
आणि सांगता धनगर नाही आहे म्हणून, हे धनगर जमात महाराष्ट्रात नाही आहे अस्तित्वात. हे कुठं राजकारण तुम्ही आम्हाला शिकवत आहे? जर मराठा समाज जर ओबीसीमध्ये नव्हते, मी त्यांना 70-80 लाख लोकांना घेतलं ना सर्टिफिकेट. मग तुम्हाला जर तेच पैसे जर तुम्हाला कळत असेल तर आम्हाला तुम्ही तुम्हाला ती भाषा दाखवा आता इथून पुढं. आमचं स्पष्ट म्हणणं, ह्या सरकारने केंद्राला कळवावं, धनगर धनगर आहे काय, त्यांना आरक्षण द्यावं म्हणून एक शिफारस करावी. आमचं स्पष्ट म्हणणं, त्यांनी नाही केली तिथून पुढे सरकारच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रात आंदोलन करणार आहोत.